नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. उल्हासनगरमधील कॅम्प नंबर 5 मध्ये 3 वर्षीय मुलीचा मृतदेह सापडला आहे. ही घटना हिल लाईन पोलीस स्टेशनच्या मागची असून सदर मुलगी 4 दिवसांपासून बेपत्ता झालेली होती. त्यानंतर आज हिल लाईन पोलीस स्टेशनच्या मागे त्या मुलीचा मृतदेह सापडला आहे. या घटनेमुळे उल्हासनगर शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी राहुल साळवेसह अनिकेत सोनावणे, Thalak varta, Ulhasnagar.
Ulhasnagar झोनमधील हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो 18 तारखेला रात्री 23 वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचं DB पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत. सध्या जो मृतदेह आहे तो PMसाठी आपण पाठवत आहोत. PM नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल. 2 दिवसांपासून ती बेपत्ता आहे. जवळपास 3.25 वर्षाची ती मुलगी आहे. काही प्राईम ऑफिस अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे. पोलीस पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येते. सध्या इन्क्वेस्ट बाकी आहे. इन्क्वेस्ट झाल्यानंतर तपासामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सविस्तर सांगण्यात येतील.